सेवालय वाचवा मुलांचे स्थलांतर थांबवा या मागणीसाठी पुरोगामी विचारांच्या विविध संघटनांचे आंदोलन लातूर जिल्ह्यातील ला औसा तालुक्यात असलेल्या हसेगाव येथील एच आय बाधित मुलांचे संकोपन करणाऱ्या सेवालय संस्थेत गेल्या काही दिवसांपूर्वी एका अल्पवयीन एच आय व्यू बाधित मुलीवर बलात्कार झाल्याची तक्रार ढोकी पोलिसात दाखल करण्यात आली होती त्यानुसार ढोकी पोलिसांनी हे प्रकरण औसा पोलिसांकडे वर्ग केल्यानंतर औसा पोलिसांनी सेवालयाचे प्रमुख रवी बापटले यांच्यासह चार जणांना अटक केली होती त्यानुसार न्यायालयात या सर्व आरोपींना पोलीस कोठडीनंतर आता न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं आहे दरम्यानच्या काळात महिला बालकल्याण विभागाने या प्रकरणाला संदर्भ देत सेवालयातील पन्नास मुलांचे बीड आणि सोलापूर जिल्ह्यात स्थलांतर करण्याचं पत्र आहे याला विरोध करत लातूरातील पुरोगामी विचारांच्या विविध संघटनांनी गांधी चौकात धरणे आंदोलन करत सेवालय आणि रविबाब पटले यांना बदनाम करून सेवालय बंद करण्याचं हे एक षडयंत्र असून सेवालयात आजही सर्व विद्यार्थ्यांचा नित्यक्रम व्यवस्थित असल्यामुळे सेवालयातील विद्यार्थ्यांचे स्थलांतर करू नये अशी मागणी यावेळी केली आहे हसा तालुक्यामध्ये हसेगाव या ठिकाणी सेवालयाच्या अंतर्गत एच आय व्यू बाधित मुलांसाठी त्या ठिकाणी त्यांचं संगोपन करण्याच्या दृष्टिकोनातून रवी बापटले यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे गेली वीस पंचवीस वर्ष ते काम चालू आहे आणि स्थापनेपासूनच त्याला विरोध या ठिकाणी होतोय तरी परंतु सगळ्या विरोधाला डावलून त्या ठिकाणी खंबीरपणे या एच आय व्यू बाधित मुलांचं पूर्णपणे संवेदनशीलपणे न संगोपन करण्याचं काम रवी बापटले करतायत तर या ठिकाणी एक कथित प्रकार या ठिकाणी घडवून आणला गेलेला आहे आणि तिथली सेवालयातली मुलं हे इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे त्याला विरोध करण्यासाठी हे धरणे आंदोलन आहे त्याचबरोबर जे काही घटना कथित घटना घडलेली आहे त्या घटनेचा निष्पक्षपणे त्या ठिकाणी शोध घेतला पाहिजे आणि त्यातून खरा आरोपी कोण आहे तो शोध घेतला पाहिजे त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि ज्याच्याकडून क काही घडलेलं नाही अशा पद्धतीनं ना निष्पाप व्यक्तींना त्या ठिकाणी गोवून त्या ठिकाणचा प्रकल्प हडप करण्याचा किंवा तो प्रकल्प बंद पाडण्याचा जो कुठील डाव चालू आहे तो डाव या ठिकाणची लातूर शहरातली सर्व संवेदनशील पुरोगामी परिवर्तनवादी सर्व संघटनांची कार्यकर्ते हे तो ना डाव हणून पाडतील आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये ती सेवालयातली मुलं ही सेवालयातच राहिली पाहिजेत आणि या प्रकरणाची कसून चौकशी झाली पाहिजे आणि दोषींना शोधून आणि तो कथित घो न जे काही के कारस्थान केलं चाललं आहे त्यांना शोधून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत या पद्धतीची भूमिका या आंदोलनाची आहे त्या ठिकाणी मुलांना कुठल्याही प्रकारचं जरी रविबा भटल्या यांना त्या ठिकाणी अटक झालेली असली तर तिथलं सगळं व्यवस्थापन सुरळीत चालू आहे तिथं नवीन व्यवस्थापिका ते त्या ठिकाणी नेमलेली आहे त्या सगळ्या मुलांचे नित्य नियमाने ठरलेली सगळी कार्यक्रम चालू, चालू आहे त्यांचं शिक्षण चालू आहे आणि ती मुलंसुद्धा रवी बापटले कधी येणार याचा नसारखा टाऊ आहेत आणि त्यामुळं त्या, मुला, त्या मुलांचं हस्तांतर न म्हणजे दुसरीकडं ना, होऊ नये स्थलांतर होऊ नये ही भूमिका प्रमुख भूमिका आणि त्या प्रकरणाचा पसून आणि निष्पक्षपणे चौकशी चो, करावी चौकशीला आमचा विरोध नाही आहे ना न्याय व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे त्यामुळं खरे गुन्हेगार आणि त्या कटामागे कोण लढलेला आहे त्यांना शोधून त्यांच्यावर शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी हे धरणे आंदोलन सोबतच कुठल्याही परिस्थितीत सेवालयातील विद्यार्थ्यांचे स्थलांतर होऊ न देण्याचा पवित्रा यावेळी या विविध या संघटनांच्या वतीने घेण्यात आला आहे कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे एकमत डिजिटल लातूर Thanks for watching Ikmut Digital.